अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्याच्या उत्तरेला असलेल्या सातपुडा पर्वतराजीच्या पायथ्याशी अकोला पोलीस दलातील 100च्या वर पोलीस, 7 ते 8 पोलीस अधिकारी हे अकोला व अमरावती जिल्ह्याच्या सीमेवर जंगल भागात कशाचा तरी शोध घेत आहेत. हे पाहून त्याच परिसरातील खिरकुंडा आणि मार्डी गावातील आदिवासी नागरिक जमा झाले. पोलीस कशाचा शोध घेत आहेत हे जेव्हा गावकऱ्यांना माहीत झालं तेव्हा गावकऱ्यांनी आपापली कामं सोडून पोलीस दलाला सहकार्य करत अख्खी रात्र जागून काढली आणि अखेर सगळ्यांच्या प्रयत्नांना यश आलं. हे सर्व पोलीस आणि गावकरी राज्यभर ज्याचा शोध घेत होते त्या बेपत्ता असलेल्या 9 वर्षीय दर्शनचा मृतदेह पोत्यात बांधलेल्या अवस्थेत सातपुड्याच्या जंगलातील अंतर्भागात चिंचोना शेत शिवारातील गोमुखजवळ सापडला आणि शोध घेणाऱ्या सगळ्यांनाच गहिवरून आले. अत्यंत निर्घृणपणे हा कोवळ्या जीवाचा खून करण्यात आला होता. हे पाहून मारेकऱ्यांच्या क्रूरतेचा अंदाज आल्यानं कठोर मनाच्या पोलिसांच्या डोळ्यातही अश्रू आले. अकोल्याचे सहाय्यक पोलीस अधीक्षक अनमोल मित्तल, अकोट शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार अमोल माळवे, ग्रामीणचे ठाणेदार किशोर जुनघरे, अकोट शहरचे डीबी पथकातील कर्मचारी व 100च्या वर पोलीस आदिवासी लोकांची वस्ती असलेल्या मार्डी खिरकुंड येथील गावकऱ्यांनी रात्रभर जागरण करून ही शोध मोहीम राबवली. अकोट शहरात घडलेल्या या अत्यंत धक्कादायक प्रकारानं समाजमन ढवळून निघाले असून एका निरपराध व निष्पाप 9 वर्षाच्या अल्पवयीन मुलाचा निर्घृणपणे खून करून मृतदेहाची ज्या पद्धतीनं विल्हेवाट लावण्यात आली त्यानं सर्वात चीड व्यक्त करण्यात येत आहे. दर्शन वैभव पळसकर या कोवळ्या मुलाला त्याच्या सावत्र बापानंच संपवलंय. आकाश साहेबराव कान्हेरकर, राहणार हिरपूर, तालुका अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती असं नराधम बापाचं नाव आहे. त्याला गौरव वसंतराव गायगोले, राहणार हिरपूर, तालुका अंजनगाव, जिल्हा अमरावती या मित्रानं मदत केल्याचं प्राथमिक तपासात निष्पन्न झालं आहे. अकोट पोलिसांनी दोघांनाही अटक करून त्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल केले. मुलगा सकाळपासून बेपत्ता असल्याची तक्रार त्यांच्या आईनं अकोट शहर पोलीस ठाण्यात दिली होती. तक्रार नोंदवण्याची कारवाई सुरू असताना मुलाचा सावत्र बाप आईसोबत पोलीस स्टेशनलाच होता. पोलीस मुलाचा शोध घेत असताना शहरातील CCTV फुटेजमध्ये सावत्र बाप एका व्यक्तीसोबत मुलाला दुचाकीवर बसवून घेऊन जात असताना दिसून आल्यानं पोलिसांना सावत्र बापावर संशय आला. त्यामुळे पोलिसांनी सावत्र बाप आकाशची कसून चौकशी केली असता त्यानं सावत्र मुलाला मारून त्याचं प्रेत जंगलात फेकून दिल्याचं पोलिसांना सांगितलंय.
काल रात्री 8:30 वाजताच्या सुमारास एक महिला अकोट शहर पोलीस स्टेशनला येऊन तशी तक्रार दिली की तिच्या 9 वर्षाचा मुलगा जे आहे ते मिसिंग झालेला आहे. ही माहिती मिळतानाच अकोट शहर पोलीस स्टेशनची टीम त्याच्यात त्यांचे अधिकारी, अंमलदार आणि त्यांचे नेतृत्व करणारे आपले ठाणेदार अकोट शहरचे, त्यांनी त्याचे शोध लावण्याचे काम चालू केला. आता काही दिवस अगोदरच माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या हस्तेनी जे इनॉग्रेट झालेलं आपला CCTV system आहे, त्याचे तांत्रिक वापर करून आपल्याला असं कळालं, आपल्याला एक व्हिडिओ मिळाली ज्याच्यात तोच संशयित 9 वर्षाचे मुलगा जे मिसिंग झालेला आहे तो एक बाईकवर बसून दोन पुरुषांसाठी जाताना दिसते. आता जेव्हा आपण त्या व्हिडिओला अगदी जवळपास बघितलं तर आपल्याला असं समजलं की ते जे दोन पुरुष आहे ज्याच्यासोबत ते जाताना दिसते त्यांच्यापैकी एक पुरुष त्याच महिलासोबत पोलीस स्टेशनला आला होता. तेव्हा आम्हाला हे बात पहिल्यांदा समजली की हे जे पुरुष आहे ती महिलाच्या पहिला नवरा नाही, दुसरा किंवा तिसरा नवरा आहे आणि तो ह्या मुलगेच्या सावत्र वडील होता. जसंच आम्हाला ही माहिती समजली की तेच ह्यांना घेऊन गेलेलं आहे, आम्हाला म्हणजे आपले अनुभवी पोलीस अधिकारी असल्याने आपल्याला समजून जाते की ह्याच्यात काही ना काही मोठा प्रकरण असण्याची शक्यता असते. तेव्हा मी सुद्धा पोलीस स्टेशनला दाखल झालो रात्री 12 वाजताच्या सुमारास आणि तेव्हापासनं ह्या गुन्ह्याचा तपास अधिकारी म्हणून मी स्वतःहून घेतला. त्याच्यानंतर मागचे आपण सर्व बघतच आहे, आपण इथे जे पहाडी टप्पा आहे अकोट आणि अमरावतीचे बॉर्डरवर शहानूर सँक्च्युरी जे आहे ते इथून जवळपास 10 ते 12 किलोमीटर असेल, जे मोठे मेळघाट टायगर रिझर्वचा एक भाग आहे. त्या टप्प्यामध्येच आपल्याला हे जे आरोपी आहेत, ते जे संशयित इसम जे आरोपी आहे ते म्हणत होते की त्यांनी कुठेतरी जे मुलं आहे त्याचे इस्माला, त्याची बॉडीला इथे इथे कुठेतरी टाकलेलं आहे. तर मागचे 10 तासपासून सातत्याने अकोट उपविभागचे जे आपले पोलीस अधिकारी आणि अंमलदार आहेत, ते अकोट ग्रामीणचे असो किंवा अकोट शहरचे असो, त्यांनी परिश्रम घेऊन ते बॉडीला फायनली शोधलं आहे आणि त्या बॉडीला आपण शोधून त्याला PM आणि इन्क्वेस्ट आणि इतर कार्यवाहीसाठी पुढे अकोटला पाठवलेलं आहे. हे अत्यंत दुःखदायक घटना आहे, परंतु ह्याच्यात अकोट आपले पोलीस टीमनी जे परिश्रम घेतलेला आहे त्याच्या मागे एकच कारण आहे की आम्हाला सर्वांना त्या 9 वर्षाच्या मुलासाठी इन्साफ पाहिजे आणि आम्हाला ते न्याय पाहिजे आणि आपली हाच धारणा राहते, आपला हाच हेतू राहते की आपण लवकरात लवकर 10 ते 12 पुढचे 1 किंवा 2 आज किंवा उद्या जास्तीत जास्त करून आपण ह्याची चार्जशीट दाखल करण्याचा प्रयत्न करू. आतापर्यंत आपण जे काही कारवाई केलेली आहे ते नवीन जे कायदा आहे BNSS, ज्याच्यातले भरपूर काही स्ट्रिक्ट प्रिकॉशन्स दिलेले आहे. प्रत्येक गोष्टीची व्हिडिओ रेकॉर्डिंग झाली पाहिजे, प्रत्येक गोष्टीच्या एक ई साक्ष्य म्हणून ॲप दिलेला आहे, वेगवेगळे प्रोसिजर्स दिलेले आहे. आतापर्यंत जे काही आपण केलेलं आहे ते सर्व त्या प्रोसिजर्सला मनात धरूनच केलेलं आहे आणि आमची अशी आशा आहे की पुढे सुद्धा आपल्याला ह्या केसमध्ये चांगले रिझल्ट्स दिसण्याला भेटणार आहेत. धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.